तू जेव्हा स्वतःला पहिल्यांदा संभाजी महाराजांच्या त्या सगळ्या वेशात पाहिलंस, तेव्हा काय भावना काय होती?
हं. म्हणजे भावना अशी होती की अ, आता कदाचित तुम्हाला हसू येईल, पण स्वतःच स्वतःला पाहून स्वतःचे पाय पडावे अशी ती भावना होती.
वाव.
आणि अ, न कोणी पाहत नसेल त्यावेळी मी ते करायचोही. पण मी तो नमस्कार माझ्यासाठी नव्हता. तो मी त्या गेटअपमध्ये ज्यावेळी मला महाराज दिसत होते त्यांच्यासाठी होता. चिन्मयदादांच्या तोंडून पहिला शब्द निघाला, "शंभू बाळ, कसं वाटतं हे सिंहासन?" मला खऱ्या अर्थाने असं वाटलं की माझे वडील आपल्या बाळाशी म्हणजे माझ्याशी बोलताय. आणि बस त्याच्यानंतर मी फक्त त्यांना ऐकत होतो आणि मी काय रिस्पॉन्स करतोय, माझे डायलॉग्स काय बोलतोय, मला याचं भान देखील नव्हतं. खरंच सांगतो.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. आज आपण रायगडावर आलो आहे आणि अ, निमित्त आहे ते म्हणजे Digpal Lanjekar यांचा शिवरायांचा छावा हा नवा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि या चित्रपटामध्ये ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली आहे ते Bhushan Patil आपल्यासोबत आहेत. तुमचं खूप खूप स्वागत.
जय शिवराय. धन्यवाद.
अ, पहिला ऐतिहासिक पट, तोही छत्रपती संभाजी महाराज यांचा.
होय. संभाजी महाराजांचा.
काय भावना काय होत्या जेव्हा अप्रोच झाली फिल्म आणि त्यात तुम्हाला संभाजी महाराजांची भूमिका करायचं हे जेव्हा कळलं, what was your first reaction?
महाराजांची. अ, अर्थात म्हणजे असं वाटलं की ह्या जन्मी आलेल्याचं सार्थक झालं. म्हणजे अगदी थोडक्यात सांगतो, याहून मोठी भावना नाही किंवा ते कसं एक्सप्रेस करायचं किंवा ते एक्सप्लेन करायचं तेही मला माहीत नाही. अ, आपलं दैवत, आपले देव, आपले राजे, ज्यांच्यामुळे आपण आहोत, ज्यांचा इतिहास आपण लहानपणापासून ऐकलाय, वाचलाय, पाहिलाय, त्यांचा त्यांचा हा रोल करण्याचं सौभाग्य आपल्या पदरी पडावं, म्हणजे याला त्या आनंदाला एक परिभाषा मला देता येत नाहीये की किती आनंद. आणि तेही माझ्या वैयक्तिक आयुष्यात कलाकार म्हणून अनेक अडचणींवर मात देता देता आपल्या आयुष्यात कलेच्या क्षेत्रात असा एक क्षण तुमच्या आयुष्यात येणं की जिथे स्वतः छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका तुम्हाला करण्याचं सौभाग्य मिळणं हे एका कलाकारासाठी आणि एक सर्वसामान्य माणूस म्हणून माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे एवढी मोठी गोष्ट आहे की कदाचित याहून मोठी अचीवमेंट माझ्या आयुष्यात माझी असेल की नाही मला माहीत नाही. पण मला असं वाटतं छत्रपती संभाजी महाराजांसारखा महापुरुष, यूथ आयकॉन आपण जो म्हणतो, the the real star, म्हणजे त्यांच्याहून मोठे स्टार कोणी नाही, त्यांच्यासारखा इतिहास कोणी घडवू शकत नाही. अ, त्यामुळे ह्या सिनेमाहून मोठा सिनेमा कने कदाचित अनेक भाषांमध्ये आयुष्यात पुढे संधी मिळेल, पण माझ्यासाठी महाराष्ट्रीयन म्हणून याहून मोठा सिनेमा नाही आणि याहून मोठं अ, पात्र कदाचित मला साकारण्याची संधी मिळेल की नाही मिळेल मला माहीत नाही.
नक्की मिळेल, का नाही मिळणार?
<clears throat>
<chuckles> अ, अ,
महाराजांचा आशीर्वाद असेल तर सगळं काही शक्य आहे, पण त्यांचाच रोल करणं तुम्हाला मिळणं आता ह्या ह्याच्याहून जास्त काय बोलायचं. <clears throat>
अ, आता आता तू म्हणालास की जे यूथ आयकॉन होते संभाजी महाराज म्हणू शकतील, आत्ताच्या पिढीचं अ, इतिहासाकडे बघणं किंवा अ, मगाशी दिग्पाल सर जसं म्हणाले की कोणत्याही गड किल्ल्यावर आपण गेलो, जसं की रायगडावर आलो, तर त्या रायगडाकडे बघण्याचा दृष्टिकोन, तिथे वावरतानाचा आपला एक जो थॉट आहे तो खूप बदलत चाललाय असं मला जसं सर म्हणाले, तर तू या सगळ्याकडे कसा पाहतोस?
हं. हो. हं. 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 अ, म- मला असं वाटतं की कुठेतरी आता आपली पिढी असो किंवा येणाऱ्या पिढी असो, ह्या इतिहासापासून बऱ्यापैकी दूर चालल्या आहेत. म्हणजे अर्थात वाचन आता आपण खूपच कमी करतो. इतिहासात मला आता शाळेत आपला महाराजांचा इतिहास शिकवतायत की नाही मला माहीत नाही. म्हणजे महाराजांचे इतिहासाचे धडे वाढले पाहिजे, पण ते मला सांगण्यात आलं की ते आता कमी होत चाललेत.
हम्म.
तर आपल्या दैनंदिन जीवनात जे काही आपण करतोय, जर आपणच आपल्या इतिहासापासून दूर पळतोय, तर आपण येणाऱ्या येणाऱ्या पिढीला काय इतिहास सांगणार? आज मी एक पिता म्हणून मलाच माझ्या महाराजांचा इतिहास माहिती नसेल, तर मी माझ्या मुलाला काय इतिहास शिकवणार महाराजांचा? मला असं वाटतं ही आपली जबाबदारी आहे. आपली येणारी पिढी कुठेतरी भरकटू नये किंवा आपण घडवलेला इतिहास हा त्यांना माहीत असला पाहिजे आणि त्यातनं मिळणारी शिकवण ही आपण त्यांना दिली पाहिजे. तर माझ्या मते हा एक अवेअरनेस आहे. हे एक कॉन्शियसली आपण हा एक ही एफर्ट घेतली पाहिजे आणि लोकांपर्यंत, आपल्या परिवारापर्यंत, मुलाबाळांपर्यंत एक सातत्याने त्यांना महाराजांचा इतिहास त्यांना दाखवावा, सांगवा सांगावा, वाचून दाखवावा, ही आपण जबाबदारी घेतली पाहिजे. <clears throat>
अ, तू जेव्हा स्वतःला पहिल्यांदा संभाजी महाराजांच्या त्या सगळ्या वेशात पाहिलंस तेव्हा काय भावना काय होती?
हं. म्हणजे भावना अशी होती की अ, आता कदाचित तुम्हाला हसू येईल, पण स्वतःच स्वतःला पाहून स्वतःचे पाय पडावे अशी ती भावना होती.
वाव.
आणि अ, न कोणी पाहत नसेल त्यावेळी मी ते करायचोही. पण मी तो नमस्कार माझ्यासाठी नव्हता, तो मी त्या गेटअपमध्ये ज्यावेळी मला महाराज दिसत होते त्यांच्यासाठी होता. हे मी पहिल्यांदा सांगतोय कोणाला तरी, तुम्ही तो प्रश्न विचारलात म्हणून.
येस.
तर आहे असं सगळं.
अ, आणि जेव्हा अ, Chinmay Mandlekar यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केली आहे आणि जिजाऊंच्या भूमिकेत मृणालताई दिसतात, दोघांसोबत काम करण्याचा अनुभव कसा होता आणि त्या दोघांना त्या भूमिकेत म्हणजे बिंग शंभू महाराज, तुम्ही त्यांना शिवाजी महाराज म्हणून आणि जिजाऊ म्हणून पाहताना तो ट्रायो काय होता?
<clears throat> हो, हो. अतिशय सुंदर अनुभव होता. एकतर कलाकार म्हणून Chinmay Mandlekar आणि ताई ह्यांच्यासोबत अ, तो सीन करणं हे मुळात एक खूप मोठी गोष्ट आहे एका नवीन कलाकारासाठी. त्यांच्यासारखे मंजलेले आपण म्हणतो किंवा मातब्बर कलाकार, मुळात ते कसा अभिनय करतात हे पाहण्यातच मला उत्सुकता होती.
हो. <chuckles>
आणि अ, ज्यावेळी अ, चिन्मय दादांसोबत माझा एक आधी एक सीन सीन झाला होता, जो जो अ, सिंहासनाच्या पायथ्याशी बसून किंवा महाराज मला सिंहासनाचं महत्त्व सांगतायत, तो सीन मी चिन्मयदादांसोबत आधी केला होता.
हम्म.
आणि मी खरंच खरंच सांगतो तुम्हाला, ज्यावेळी चिन्मयदादांच्या तोंडून पहिला शब्द निघाला, शंभू बाळ कसं वाटतं हे सिंहासन, मला खऱ्या अर्थाने असं वाटलं की माझे वडील आपल्या बाळाशी म्हणजे माझ्याशी बोलताय. आणि बस त्याच्यानंतर मी फक्त त्यांना ऐकत होतो आणि मी काय रिस्पॉन्स करतोय, माझे डायलॉग्स काय बोलतोय, मला याचं भान देखील नव्हतं. खरंच सांगतो, म्हणजे मी त्यांच्या त्या परफॉर्मन्समध्ये एवढा विलीन झालो होतो. अ, मला असं वाटायचं फक्त त्यांनी बोलत राहावं आणि मी ऐकत राहावं, एवढा सुंदर तो अनु अनुभव होता. मृण्मयताईंबद्दल बोलायचं झालं तर ज्यावेळी पहिला सीन त्यांच्या त्यांच्यासोबत करण्याची संधी मिळाली त्यावेळी मी थोडासा लांब उभा होतो आणि अर्थात एक मोठा सीन होता आणि त्यात महाराज रागवलेत आणि ते शंभू महाराजांना रागवतायत वगैरे आणि त्यात जिजाऊ त्यांची समजूत काढतात, असा तो एक अतिशय सुंदर सीन आहे.
हं.
आणि दुरून मृण्मयताई दिग्पाल दादांना म्हटलं, अरे आमचे शंभूबाळ खूप सुंदर दिसत आहेत. म्हणजे एवढं त्यांनी जे मला दडपण होतं किंवा त्यांच्यासमोर अभिनय करण्याचं, ते त्यांनी त्या एका वाक्यातनं त्यांनी मला एवढं आपलं शंभूबाळ म्हटले ना, तिथेच मला माझं मन त्यांनी जिंकलं.
हं. हं. हं.
आणि खरंच खऱ्या अर्थाने मी स्वतःला त्यांच्यासमोर सरेंडर केलं एक नातू म्हणून. आणि जो काही अभिनय त्यातनं जे काही तो सीन चित्रित चित्रीकरण झालंय त्या सीनचं, ज्यावेळी तुम्ही तो सीन बघणार त्यावेळी तुम्हाला खरंच असं असं जाणवेल की एक आई, मुलगा आणि नातू या तिघांमधलं एक सुंदर नातं तुम्हाला त्या सीनमध्ये दिसेल.
अ, या स- छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेसाठी तू तयारी काय काय केली? तुझा अभ्यास असेल किंवा इतर गोष्टी कोणत्या, प्रशिक्षण कसलं कसलं घेतलेलं?
होय. <clears throat> आधी तर सगळ्यात पहिले म्हणजे शरीरदृष्टी, शारीरिकरित्या स्वतःचं एक फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन, कारण की छत्रपती संभाजी महाराज म्हटले की आपल्या डोळ्यासमोर एक एक प्रतिमा येते किंवा आपलं एक इमॅजिनेशन आहे आपलं की छत्रपती संभाजी महाराज हे शरीर शरीर शरीराने खूप फिट होते, because ते एवढे मोठे वॉरियर होते, एवढा मोठा योद्धा होते.
हं.
तर ते ते पहिले होतं, कारण की शारीरिकरित्या स्वतःला ट्रान्सफॉर्मेशन करणं हे खूप वेळ घेणारी प्रोसेस आहे. तर त्यावर आधी काम चालू केलं. त्यानंतर हे सगळं करत असताना पुस्तकं वाचायला सुरुवात केली, त्यांचे काव्य असतील की मग हे सगळं करत असताना दिग्पाल दादांचं मार्गदर्शन, मग त्यांनी जी पुस्तकं वाचायला सांगितली ती पुस्तकं वाचली. आणि हे सगळं करत असताना सातत्याने दिग्पाल दादांसोबत बसून त्यांच्याशी भेट घेऊन छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्ण जीवनकाळ, त्यांच्या आयुष्यात घडलेल्या महत्त्वाच्या घटना, त्या त्यावेळी त्या त्या क्षणी त्या काळात त्यांची काय मनस्थिती असेल, ते काय विचार करत असतील, म्हणजे अगदी दोन वर्षाचे शंभूबाळ ज्यावेळी त्यांच्या आई वारल्या त्यावेळेपासूनची त्यांची मनस्थिती तर ते आग्र्याला गेले तेव्हापासून तर आबासाहेब गेल्यानंतरची त्यांची मनस्थिती काय असेल, मग त्यानंतर ते स्वतः छत्रपती झाले, स्वराज्याची जबाबदारी पडली त्यावेळी त्यांची मनस्थिती काय असेल, ह्या सगळ्या गोष्टींची सविस्तर चर्चा करून त्या गोष्टीच्या या सगळ्या परिस्थितींचा, घटनेचा मागचा इतिहास समजून घेऊन छत्रपती संभाजी महाराजांसारखा विचार करायला दिग्पाल दादांनी मला शिकवलं.
हं. हो. एक्झॅक्टली.
तर मानसिकरित्या स्वतःला छत्रपती संभाजी महाराज म्हणून ती सम समजून घेणं मुळात ही एक खूप मोठी जबाबदारी आहे. आणि मानसिकरित्या अशा पद्धतीने आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेची तयारी केली आहे. आणि अर्थात त्याच्या व्यतिरिक्त घोडसवारी असेल, दानपट्टा चालवणं असेल, तलवारबाजी असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आणि त्याची प्रॅक्टिस चालूच होती.
हं. हो, अ, एक शेवटचा प्रश्न होता की संभाजी महाराजांचा खूप गुण आहेत जे घेण्यासारखे आहेत, आत्मसात करण्यासारखे आहेत.
हम्म.
प्रामुख्याने कोणता गुण घेतलास?
संभाजी महाराजांचे सगळेच गुण आत्मसात करण्यासारखे आहेत. म्हणजे अं, त्यांची जिद्द असेल, त्यांची एकनिष्ठा असेल, अं, धर्मासाठी, स्वराज्यासाठी असणारं त्यांचं प्रेम असेल, अं, वडीलधाऱ्यांचा आदर करणारा गुण असेल, किंवा अनेक म्हणजे युद्धातले आणि अनेक वैयक्तिक आयुष्यातले अनेक गुण जे आहेत ते आपण सगळे आत्मसात केले पाहिजे. पण त्यातला एक गुण मला असं वाटतं की सगळ्या जगाने त्यातनं शिकलं पाहिजे, तो म्हणजे संयम. म्हणजे अर्थात महाराजांच्या बलिदानाबद्दल आपल्याला माहिती आहे की चाळीस दिवस चाळीस दिवस टॉर्चर केलं.
एक्झॅक्टली.
आज आपलं एक नख नख जरी कोणी काढलं तरी आपल्या डोळ्यात पाणी येतं. आपण आपण असेल नसेल त्या गोष्टी आपण मान्य करायला तयार असतो.
चुकून लागलं तरी आपण हे होतो.
चाळीस दिवसाचं एवढं दुर्दैवी ते बलिदान सहन करताना जी काही सहनशीलता, एकनिष्ठा त्यांच्यात होती, जे राष्ट्रप्रेम, धर्मप्रेम असेल, जी जी खरी खरे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र शोभावेत असे ते छत्रपती संभाजी महाराज यांचे हे गुण मला असं वाटतं फक्त मीच नाही तर सगळ्या जगाने ते शिकले पाहिजे आणि ते अंगीकारले पाहिजे.
की सोळा तारखेला चित्रपट येतोय, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मला तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की आबासाहेब छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जगभराला माहिती आहे. छत्रपती संभाजी महाराजही तेवढेच पराक्रमी होते. त्यांचा त्याग आणि त्यांचं बलिदान हेही तेवढंच मोठं होतं. मला असं वाटतं काळाच्या ओघात छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कुठेतरी हरवला आहे आणि त्याला आपल्याला आजवर न्याय देता आलेला नाही आहे. तर आता ती वेळ आली आहे. <clears throat> दिग्पाल दादांनी त्यांच्या या च शिवरायांचा छावा ह्या आमच्या सिनेमातून हे शिवधनुष्य उचललं आहे जगापर्यंत त्यांचा इतिहास दाखवण्याचं. मला असं वाटतं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आता जगभर पोचवण्याची. आपण स्वतः हा सिनेमा पाहावा, आपल्या <clears throat> मुलाबाळांना दाखवावा, परिवाराला दाखवावा, मित्रांना दाखवावा आणि सगळ्यांपर्यंत हा सिनेमा पाहण्याची विनंती करावी किंवा ही आपली जबाबदारी आहे हा मेसेज पोचवावा. धन्यवाद. <clears throat>
तर नक्कीच सोळा फेब्रुवारीला हा चित्रपट प्रदर्शित होतोय. तुम्ही देखील पहा आणि चित्रपट कसा वाटतोय हे आम्हाला नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.